दसरा आलाय दसरा, करा साफसफाई. अहो गोदड्या आपटून आपटून कंबर गेलीये हो. असं मी नाही बर का, आमच्या बाजूच्या निमा काकू बोलत होत्या, माझं नशीब माझ्या लग्नात वॉशिंग मशीन मिळाली म्हणून. हा, पण आता ह्या दसरा आला, साफसफाई तर केलीच पाहिजे. भांडी घासा, मांडणी धुवा, घासून पुसून ठेवा. मुलांच्या सेमिस्टरा सामाई परीक्षा हो तोंडावर आलीये. शांतता राखायची. ह्या मुलांच्या हातात चहाचा कप द्यायचा, टी व्ही बंद. आता मोबाईल असतो माझ्या हातात, पण टी व्हीवर जी सिरियल बघताना मजा येते ना, ती त्या मोबाईलमध्ये नाही, बरोबर ना? आणि काय सांगायचं हो त्या कोष्ट्यांचं, स्पायडरमॅनचं. अहो माझ्या घराच्या कानाकोपऱ्यात, जसं भारताच्या कानाकोपऱ्यात हे यू पी बिहारीवाले वसलेत ना, तशी या कोष्ट्यांनी कुठे कुठे वस्ती केली आहे म्हणून सांगू. आणि ह्यांची वस्ती उद्ध्वस्त करायला माझा हात ह्यांच्यापर्यंत पोचत नाही, म्हणून आमच्या पतिदेवांना सांगितलं, मदतीचा हात मागितला, तर आमचे हे सचिन तेंडुलकर बसलेत भारत पाकिस्तान मॅच बघत. मला म्हणतायत एक वेळ जेवण देऊ नको, पण मला कोणतंही काम सांगू नको. आता काय बोलायचं, हां, आपल्यालाच करायचं आहे. आणि खरं सांगू, ह्या वर्क फ्रॉम होमचा इतका वैताग आलाय ना हो. अहो ते रेग्युलर ऑफिसला जात होतो ना, ते काहीतरी त्या बॉसला कारण देता येतं. ट्रेन उशिरा आली, पाऊस पडला, घरातलं काहीतरी निमित्त काम काढलं म्हणून थोडा उशीर झाला. पण ह्या आता ऑफला ऑफलाईनला काहीच सांगता येत नाही हो. ऑनलाईनला हां बसा आठ आठ तास त्या लॅपटॉप समोर ठाक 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 करत. काय रे देवा, काय आमचं ह्या बाईचं जीवन. दसरा आलाय, घटस्थापना आहे. अहो ऑफिसमधून थकून भागून आलं तर त्या मुलांना कधीतरी आपल्या मम्मीची दया येते, म्हणून चहाचा गरमागरम कप हातात मिळतो. पण आता आता तसं पण नाही. मम्मी बेडवर बसून लॅपटॉपवर तर करत असते. घ्या, आली या भोगासी, भोगलेच पाहिजे. आज घटस्थापना.
हे देवी माता, तुझी आज स्थापना होणार. तू अष्टभुजाधारी, तुझ्या एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात विद्या, तिसऱ्या हातात तलवार. तर आम्हा या स्त्रियांच्या ह्या दोन दोन हातात पण किती किती आणि कोणत्या कोणत्या प्रकारची कामं आहेत बघतेस ना तू. मग हे देवी माते, तू आम्हाला का नाही ग अष्टभुजाधारी केलं? आम्हा आमच्या स्त्रियांवर तू का ग असा अन्याय केलास? हे माते, हे माते.